चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आज पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचे पोषक वातावरण निर्माण झाले आणि पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता. अगोदरच्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव अतिशय मोठ्या प्रमाणात संकटाशी झुंजत असताना पुन्हा एकदा परतीचा पाऊस गेल्यानंतर अवकाळी पावसाने सुरुवात केली आहे आणि अशातच पुन्हा एकदा दररोज जोर धरत आहे पाऊस. तुम्ही बघू शकता, हे शेतकऱ्यांना हे मोठं संकट म्हणलं तर वावगं ठरणार नाही. बघा, तुम्ही बघू शकता, पुन्हा एकदा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. कालसुद्धा 23 ऑक्टोंबर रोजी पाऊस चालू होता. आजसुद्धा दुपारनंतर पोषक असे वातावरण निर्माण होऊन पावसाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणात असा हा पाऊस आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस चालू झालेला आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस कशा स्वरूपाचा आहे किंवा कशा स्वरूपाचं वातावरण आहे, तुम्ही कमेंटद्वारे सुचवू शकता. मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस सध्या पंढरपूरमध्ये चालू आहे. पंढरपूर तालुका, मंगळवेढा, अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस आहे. शेतकरी बांधवांची पूर्णपणे कामे रखडलेली तर आहेतच, पण जी काय पिकं हातातोंडाला आलेली आहेत ती पिकं हिरावून घेतली जात आहेत आपल्या शेतकरी बांधवांच्या तोंडाची. हे अतिशय मोठं संकट आहे अवकाळी पावसाचं शेतकरी बांधवांसमोर. सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा पावसानं बघा सुरुवात केलेली आहे. हा असाच अंदाज उद्यासुद्धा आहे. 25 ऑक्टोंबर रोजी सोलापूर जिल्ह्याला सुद्धा अजून येलो अलर्ट दिलेला आहे. आज येलो अलर्ट सोलापूर जिल्ह्यासाठी नव्हता, पण पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहू शकता, आता थोडासा पावसाचा जोर ओसरला आहे.
भाग बदलून वेगवेगळ्या ठिकाणी हा पाऊस पडत आहे. मका काढणी, सोयाबीन काढणी अशी विविध आपल्या शेतकरी बांधवांची पिका त्या त्या कामांना या अवकाळी पावसानं अडथळा तर घातलेलाच आहे, पण नुकसानसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवाचं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करत आहात त्या भागातील कमेंट करून नाव सांगायचं आहे. हे आसमानी संकट शेतकरी बांधवाचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडासा पावसाचा जोर आता जरा ओसरलेला आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले शेतकरी मित्र किसन सपकाला आलेले आहेत आपल्यासोबत. कोणत्या भागातून आहात तुम्ही? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. बघा, आज सोलापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट नव्हता, पण दुपारपासून ढग आणि वाऱ्याचा जोर होता. त्याच्यानंतर पावसा संदर्भात पोषक वातावरण निर्माण झालं आणि नंतर पावसाला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता, आता थोडासा पावसाचा जोर ओसरलेला आहे. ह्या अवकाळीचा फटका सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना बसणार आहे, कारण जी काय कामं आलेली आहेत किंवा जी काय पिकं आपल्या हातातोंडाशी आलेली आहेत ती पीकसुद्धा आपल्या पदरात पाडू देत नाही हा पाऊस. तुम्ही बघू शकता. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुसळधार स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता थोडासा पावसाचा जोर ओसरला असला तरी पाऊस मुसळधार स्वरूपाचा पडणारा असण्याची सुद्धा शक्यता व्यक्त होताना दिसत आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा, पाणीच पाणी झालेलं आहे. एक 15 ते 20 मिनिटच पाऊस होता, पण पूर्णपणे पाणीच पाणी झालेलं आहे. तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. बघा, अतिशय मोठ्या स्वरूपाचा 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये पाऊस झालेला आहे. हे बघा, आता थोडासा रिमझिम स्वरूपाचा आहे. बघा, पंढरपूरवरती मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे सध्या. पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसत आहे. नानासाहेब निकम आपले, कोठे झाला आहे पाऊस? दादा, पंढरपूर तसेच मंगळवेढा या भागामध्ये मुसळधार पाऊस सध्या चालू आहे. आता सध्या साईडच्या पंढरपूर तालुक्याच्या साईडच्या गावांवरती थोडासा कमी झालेला आहे, पण तालुक्याच्या ठिकाणी अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता कसं मुसळधार स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तुम्ही कोणत्या भागातून लाईव्ह करत आहात? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोचवत राहू. हे बघा, तुम्ही बघू शकता, एक 10 ते 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे पाणीच पाणी केले आहे. हे बघा. नेवासा तालुका, ओके. बघा, सध्या अवकाळी पावसाने अतिशय मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. तुम्ही बघू शकता. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेवासा तालुका, जिल्हा कोणता येतोय दादा तुमचा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हे बघा, कशा स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कमी कालावधीमध्ये अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील.
उद्या कोण अहिल्यानगर. ओके. दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे त्यात आपण एकदा पाहूया. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुमच्या भागामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे. मग आपले निकम भाऊ म्हणलेले आहेत की तिथे सुद्धा वारा आणि पाऊस चालू झालेला आहे नेवासा तालुक्यामध्ये. 25 ऑक्टोंबर रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तेही आपण आपल्या या माध्यमातून पाहूया. बघा, सांगलीला दिलेला आहे. सांगली जिल्हा 25 ऑक्टोंबर रोजी म्हणजे उद्या सांगली आहे, सोलापूर, धुळे, नंदुरबार, अमरावती, अकोला, बुलढाणा, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, जालना, बीड, नंदुरबार या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला असून इथे उद्या 25 ऑक्टोंबर रोजी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी आपलं कामाचं मॅनेजमेंट करायचं आहे. त्या पद्धतीने आपण सुरक्षित राहायचं आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोचवत असतो. बघा कशा स्वरूपाचं पंढरपूर तालुक्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे, तुम्ही प्रत्यक्षातपणे पाहू शकता. आता एक 10 ते 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे पाणीच पाणी केलेलं आहे शेतामध्ये, आपण पाहू शकतो. आपल्याला एक दृश्य दाखवतो. हे बघा, शेतामध्ये जाणारा एक रॅम्प आहे, त्याच्यावरती बघा या 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये कशा स्वरूपाचं पाणी साठलेलं आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे थोड्या कालावधीमध्ये सुद्धा अतिशय मोठ्या स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
उद्या सांगली, सोलापूर, धुळे, नंदुरबार, अमरावती, अकोला, बुलढाणा, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, जालना, बीड, नंदुरबार या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. तुम्ही बघू शकता. सौरभ, शेतात पीक काय आहे? हे बघा, तुम्ही बघू शकता, ऊस आहेत. सौरभ, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात? बघा कशा स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तुम्ही प्रत्यक्षातपणे पाहू शकता. हा अवकाळी पाऊस शेतकऱ्यांचं संकट बनून आलेला आहे. देवगड, ओके.